मध्यवर्ती सरकारने विद्यमान कामगार कायदे रद्द करून लागू केलेल्या चार श्रम संहितांच्या विरोधात तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ भव्य धरणे आंदोलन करण्यात आलं. अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका कर्मचारी संघटना यांच्या वतीने अध्यक्ष संजय मापले यांच्या नेतृत्वात शेकडो महिला पदाधिकारी व सदस्यांनी सहभाग घेतला. संघटनेच्या म्हणण्यानुसार चार श्रम संहिता या कामगार विरोधी असून कामगारांनी वर्षानुवर्ष मिळवलेले हक्क हिरावून घेण्याचा हा प्रयत्न आहे. देशभरातील कामगार संघटनांनी या संहितांना विरोध दर्शविला असून त्या रद्द करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्रात एकात्मिक बालविकास योजनेत सुमारे 2 लाखांहून अधिक अंगणवाडी सेविका व मदतनीस कार्यरत आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांपेक्षा अधिक जबाबदाऱ्या पार पाडूनही त्यांना शासकीय लाभ मिळत नसल्याची खंत आंदोलकांनी व्यक्त केली. वाढत्या महागाईच्या तुलनेत मानधन अपुरे असल्याचंही त्यांनी सांगितलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कर्मचाऱ्यांचा दर्जा देणं, प्रोत्साहन भत्ता मानधनात समाविष्ट करणं, ऑनलाईन कामाची सक्ती थांबविणे, बदलीची सुविधा देणे व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे थकीत मानधन तातडीने देणे अशा एकूण 14 मागण्यांसाठी घोषणाबाजी करण्यात आली. भर उन्हात धरणे आंदोलन करत महिलांनी आमच्या मागण्या मान्य करा असा जोरदार नारा देत शासनाचं लक्ष वेधलंय.
आज दिनांक 12/2/2026 या दिवशी अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटना आमचे अध्यक्ष संजूभाऊ मापले यांच्या अध्यक्षतेखाली आमचा मोर्चा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर केलेला आहे. या कार्यालयाच्या समोर आम्ही धरणे आंदोलन ठेवलेलं आहे आणि आजची आमची मागणी आहे, आम्हाला मानधन नको, वेतन श्रेणी पाहिजे, ग्रॅज्युएटी लागू झालेलीच पाहिजे आणि आम्हाला जे मोबाईलवर कामे आलेत ते कामे आम्हाला नकोच आहेत. आणि विशेषतः म्हणजे जे आमचं मानधन रखडलेलं आहे ते मानधन आम्हाला वेळेवर हवं आहे. 2 महिने झाले आमचं मानधन या लोकांनी दिलेलं नाही आहे आणि त्या कारणामुळे आमच्या ज्या सेविका आहेत त्या खूप त्रस्त झालेल्या आहेत. आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही हे आंदोलन पुढे चालूच ठेवू. आणि विशेषतः म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बातमी अशी द्यायची होती की आम्हाला जे ग्रॅज्युएटी आहे ती लागू झाली पाहिजे. आमच्या खूप अंगणवाडी सेविकाचं रिटायरमेंट झालेलं आहे, त्या बिचारा वनवन भटकत आहे, यांना सुद्धा या लोकांनी पदरात घ्यावं आणि आमच्या सगळ्या मागण्या ह्या पदरात घ्याव्या. आणि आम्ही सर्व सेविका ज्या कामं करतो जीव लावून, प्रत्येक काम हे आम्हाला हे सरकार आम्हाला देत आहे ते काम आम्ही खरंच करत काय आणि इतर कामं हे आम्हाला देऊ नये. यामुळे आमच्या बालकांच्या शिक्षणावर फार मोठा परिणाम होतो आहे. हा परिणाम झाल्यामुळे मुलं सर्व खाजगी शाळेमध्ये प्रवेश घेत आहे आणि आमच्या अंगणवाडी सेविकेची आणि मदतनीसची एवढीच मागणी आहे की आम्हाला ग्रॅज्युएटी कबूल करावी, वेतन श्रेणी लागू करावी, आमच्या कामाचा वेळ वाढवला तरी चालेल, आम्हाला याच्यात आमची एवढीच मागणी आहे. जर समजा कधी या जर या सरकारने आमचे जर ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही आमचं आंदोलन हे पुढे चालू ठेवू. मी सुषमा भाऊराव चौकडे, अंगणवाडी सेविका, राहणार मालखेड रेल्वे, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
ठीक आहे.